नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. जसं की मित्रांनो, आपण काल रात्री आपल्या ऑफिशियल टेलिग्राम ग्रुपवर एक डब्ल्यू सी डी भरती संदर्भात एक लेटेस्ट अपडेट दिली होती, ज्यामध्ये उद्याला जे आहे जे की न्यूजपेपरमध्ये जाहिरात येईल आणि जे अधिकृत जाहिरात आहे जे की बारा ते एक दरम्यान त्यांच्या ऑफिशियली संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, अशी आपण मित्रांनो आपल्या टेलिग्राम ग्रुपवर अपडेट दिली होती. आता ती मित्रांनो जे की अपडेट आपण तुम्ही पाहू शकता की सकाळी आपल्याला पाहायला मिळत आहे की जे की आयुक्त व मृद मृदा व जलसंधारण विभागाअंतर्गत जे की मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर काय आहे विशेष माहिती आपण संपूर्ण काय जाणून घेऊया आणि यामध्ये काय सांगितलेलं आहे ते आपण पाहू. आणि मित्रांनो याची सविस्तर जाहिरात अजून यायची आहे, तर आज दुपारपर्यंत याची ऑफिशियली जाहिरात येईल मित्रांनो. तर काय न्यूजपेपरमध्ये काय सांगण्यात आलं तर यामध्ये आयुक्त मृदा व जलसंधारण जे की महाराष्ट्र राज्य छत्रपती संभाजीनगर यामार्फतच आहे. तर मृदा व जलसंधारण विभागाच्या अधिपत्याखालील जलसंधारण व जिल्हा परिषद यंत्रणेमधील जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब अराजपत्रित या संवर्गातील रिक्त पदे पदभरती जे की दोन हजार तेवीसची ही जी की सरळ सेवा भरती जाहिरात आहे. तर यामध्ये त्यांनी खूप सारी माहिती दिली आहे, ज्यामध्ये असं म्हटलं आहे की महाराष्ट्र शासन मृदा व जलसंधारण विभाग शासन निर्णय क्रमांक जे की जो आस्थापनेवरील आहे, तसेच शासन शुद्धीपत्रक जे की मागे जी आर जो निघाला होता तो शुद्धीपत्रक आहे. तर कडील शासनपत्र संदर्भ क्रमांक आणि जो यांचा अन्वये सामान्य प्रशासन विभागाने मृदावर जलसंधारण विभागाच्या अधिपत्याखालील जलसंधारण व जिल्हा परिषद यंत्रणेमधील जलसंधारण अधिकारी हे जे पद आहे जे की स्थापत्य गट ब अराजपत्रित या संवर्गातील सहाशे सत्तर रिक्त पदांच्या भरतीकरता प्रवर्गनिहाय आरक्षणानुसार दर्शवण्यात आलेली पदसंख्येनुसार सरळ सेवेने रिक्त पदे भरण्या भरतीकरिता प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता व इतर अटींची पात्रता करणाऱ्या पात्र उमेदवाराकडून मान्यता दिलेल्या प्रवर्गनिहाय आरक्षणानुसार मृदा व जलसंधारण विभागाचा जो ऑफिशियल संकेतस्थळ आहे S W C D Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर फक्त ऑनलाईन पद्धतीने दिनांक एकवीस बारा दोन हजार तेवीस ते दहा एक दोन हजार चोवीस या कालावधीत अर्ज मागवण्यात येत आहेत. तर याचे ऑनलाईन अर्ज आजपासूनच सुरू होणारे आहेत आणि दहा जानेवारीपर्यंत याची शेवटची तारीख असणारी आहे. तर हे एक सिव्हिल बॅकग्राऊंडच्या विद्यार्थ्यांसाठी एक जे सर्वात महत्त्वाची सुवर्ण संधी अजून एक उपलब्ध झाली आहे. पी डब्ल्यू डी नंतरची ही सर्वात मोठी तुमच्यासाठी भरती असणारी असेल. तर यामध्ये त्यांनी फक्त काही महत्त्वपूर्ण तारखा वगैरे मेन्शन केलेल्या आहेत, ज्यामध्ये आजपासून ऑनलाईन अर्ज सुरू होतील. तर जेव्हा कधी याची जाहिरात प्रसिद्ध होईल तेव्हा मित्रांनो आपल्या चॅनलवर ऑफिशियली अपलोड करण्यात येईल, ज्यामध्ये सर्व काही पात्रता, शैक्षणिक अर्हता आणि इतर जे काही मुद्दे असतात ते आपण सर्व काही त्यामध्ये कव्हर करू. त्यामुळे त्या व्हिडिओच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्ही कोणतीही अपडेट मिस नाही करणार. तर यामध्ये जसं मी महत्त्वपूर्ण तारखा सांगितलं आहे, आजपासून याचे ऑनलाईन अर्ज सुरू होत आहेत. दहा तारीख याची शेवटची तारीख आहे, तर एकवीस पासूनच याची ऑनलाईन पेमेंट गेटवे देखील सुरू होणारी आहे आणि परीक्षेच्या सात दिवस अगोदर तुम्हाला जे की याचे ॲडमिट कार्ड मिळणारे असेल. जसं की आपण इतर परीक्षांचे ॲडमिट कार्ड मिळत असतं तुम्हाला पाच दिवस अगोदर, त्याच पद्धतीने. आणि जे काही कॅटेगरी वाईज या ठिकाणी जेवढे काही जागा रिक्त आहेत ते देखील यांनी आराखडा या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. तर प्रत्येक प्रवर्गाकरता अतिशय छान पदसंख्या या ठिकाणी उपलब्ध आहे प्रत्येक कॅटेगरी वाईज.
त्यामुळे मित्रांनो, तुम्ही ही संधी मिस करू नका. या संधीचं नक्की तुम्ही सोनं करून घ्या. तर जेव्हा काही याची ऑफिशियली जाहिरात येईल तेव्हा याचा आपण सर्व काही डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड करण्यात येईल. हा फक्त तुमच्यासाठी एक अलर्ट व्हिडिओ होता, ज्यामध्ये या ठिकाणी पाहू शकता संवर्गनिहाय जागा आणि सहाशे सत्तर जागांची ही जाहिरात जे की प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर सर्वसाधारणमध्ये देखील चारशे जे की पस्तीस जागा या ठिकाणी आहे. तर सर्व काही संधी उपलब्ध आहे. तर डिटेल जेव्हा याची जाहिरात येईल तेव्हा आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येईल. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्ही कोणतेही व्हिडिओ आपले मिस नाही करू शकणार. तर मित्रांनो, भेटूया आपण जेव्हा येईल याची ऑफिस जाहिरातचा व्हिडिओ. तेव्हा मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.